नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जी गोष्ट तुम्ही ऐकणार आहात ती एक सत्य घटना आहे. पात्रांची नावं आणि स्थळांची नावं काल्पनिक आहेत, मात्र ज्या देवस्थानाचा उल्लेख या कथेत करण्यात आला आहे ते एक मारुतीरायाचं सत्यस्थान आहे. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या कथेकडे वळूया. मुंबईमधील नाहूर गावामध्ये सुनीलभाई जोशी आपल्या कुटुंबासोबत वास्तव्यास होते. सुनीलभाई पोलीस खात्यामध्ये नोकरीला होते. यांना पत्नी आणि एक बारा वर्षाचा मुलगा भावेश आणि भाऊ जिग्नेश, ज्याचं अजून लग्न झालं नव्हतं. सुनीलभाईंचे आईवडीलही होते. सुनीलभाई एक सद्गृहस्थ. सुनील यांच्या कुटुंबामध्ये सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. एकूणच सुखी परिवार होता सुनीलभाईंचा आणि सुनील आपल्या आईवडिलांचे आज्ञाधारक पुत्र होते. एक दिवस सुनीलभाई यांच्या आईवडिलांनी सुनीलला आपली एक इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले, सुनील, आम्हाला पावागड या ठिकाणी देवदर्शनाला जायचं आहे, घेऊन जाशील का रे? त्यावर सुनील म्हणाला, हो जाऊ की, मी बघतो, कामामध्ये सुट्टीसाठी अर्ज करतो, ती मंजूर झाली की आपण निघू. तसं सुनीलभाईने सुट्टीसाठी अर्ज केला आणि त्यांची चार दिवसाची सुट्टी मंजूर झाली. आणि आता सुनीलभाई आपल्या परिवारासह म्हणजे पत्नी, बारा वर्षाचा मुलगा भावेश आणि भाऊ जिग्नेश आपल्या आईवडिलांसह देवदर्शनाला निघाला. सुनीलभाईने भाडेतत्वावर एक गाडी अरेंज केली होती आणि आता यांचा प्रवास सुरू झाला होता. पावागडसह गुजरातमध्ये असणाऱ्या ठराविक देवस्थानांची दर्शनं घेऊन आले. देवदर्शन छान झालं होतं. तीन दिवसांची सुट्टी सार्थकी लागली होती आणि आता सुनीलभाई यांचं कुटुंब परत नाहूरगाव या ठिकाणी आपल्या घरी परतलं होतं. सुनीलभाईंचा मुलगा भावेश हा सातवी इयत्तेत शिकत होता आणि तो रोज आपल्या मित्रांसह क्रिकेट खेळण्यासाठी म्हणून मैदानावर जायचा.
आता झालं असं, भावेश नेहमीप्रमाणे मैदानात खेळण्यासाठी म्हणून आला होता. सोबत इतर मुलंही होती खेळायला. मात्र खेळता खेळता भावेशला अचानक चक्कर आली आणि तो खाली पडला. तसं इतर मुलांनी त्याला कसंबसं उचलून त्याच्या घरी आणलं. देवदर्शनाला जाऊन आल्याच्या दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी हा प्रकार घडला होता. आता भावेशला दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टरांनी भावेशला तपासलं आणि नॉर्मल अशक्तपणा आहे असं सांगून काही औषधे देऊन भावेशला घरी पाठवलं. घरच्या मंडळींनीही या गोष्टीचा जास्त काही विचार केला नाही. आता मात्र भावेशला अशक्तपणा आला आहे यामुळे त्याच्या खाण्यापिण्याकडे घरचे आता लक्ष देऊ लागले होते. मात्र भावेशचा स्वभाव आता काहीसा बदलला होता. भावेश नेहमीसारखा वागत नव्हता आणि खेळाच्या मैदानावरही जायला त्याला आवडत नव्हतं. तो आता गप्प गप्प राहू लागला होता. मध्येच काही वेड्यासारखा बडबडूही लागला होता. मला का आणलं इथे, याच्याबरोबर माझं पटत नाही, मी याच्यासोबत राहू शकत नाही, असं काहीसं बोलून तो आपल्या काकाकडे म्हणजे सुनीलभाईंच्या भावाकडे बोट करून बोलत असायचा. आणि विशेष म्हणजे सुनीलभाईंचा भाऊ देवदर्शनाहून आल्यापासून दारू प्यायला लागला होता. सुनील आपल्या मुलाच्या अशा वागण्याचा विरोध म्हणून मुलाला फक्त दरडावत राही. भावेश, मोठ्यांना असं बोलायचं नसतं, चल जा आपल्या खोलीमध्ये, असं काहीसं बोलून तो भावेशला तिथून पाठवून देत असे. मात्र अजून एक घटना सुनीलभाईंच्या डोक्याला ताण देऊन जात होती. ती ही की देवदर्शनाहून आल्यापासून त्यांचा भाऊ जिग्नेश एवढी दारू प्यायला लागला होता, तेही भरपूर प्रमाणात. सुनीलभाईंचे आईवडील आपल्या मुलाला म्हणजे जिग्नेशला, जो सुनीलचा लहान भाऊ होता, त्याला विचारायचे, काय झालं आहे तुला, दारू वगैरे का प्यायला लागला आहेस तू, हा फालतू नाद कसा लागला, बंद कर हे सर्व, आपल्या खानदानामध्ये कोणीही हे काम केलं नाही आणि तू असं का वागतो आहेस. मात्र जिग्नेश त्यांच्यावर रागवायचा आणि त्यांना मारण्यासाठी म्हणून अंगावर धावायचा. भावामध्ये अचानक झालेला हा बदल सुनीलला सहन होत नव्हता आणि त्यामध्ये त्याचा बारा वर्षाचा मुलगा भावेशही असा विचित्र वागू लागला होता. कधी कधी तर घरामध्ये जिग्नेश आणि भावेश एकमेकांसमोर बसले एकमेकांना खुणशी नजरेनेच पाहत असायचे आणि बघता बघता दोघं अचानक भांडणाच्या मोडमध्ये यायचे. हे सर्व सुनीलला विचित्रच वाटायचं. देवदर्शनाला जाऊन आल्यापासून हे घरामध्ये काय घडू लागलं आहे, आधी तर सर्व ठीक होतं, मग असं अचानक काय झालं जे घरचं वातावरण अचानक दूषित झालं. घराची सर्व शांतीच निघून गेली होती आणि भावेशचं वागणंही सुधरत नव्हतं आणि जिग्नेशही दारू पिणं सोडत नव्हता.
आणि घरात धिंगाणा घालू लागला होता. आता सुनीलसमोर प्रश्न होता, भावाकडे लक्ष देऊ की मुलाकडे? शिवाय पोलिसाची नोकरी असल्याकारणाने असल्याकारणाने बाहेरचा व्याप तर होताच, मात्र तरीही त्यांनी आधी आपल्या मुलाला एका मनोरुग्ण तज्ज्ञाकडे नेलं, कारण तो लहान होता आणि त्याचं असं वागणं सुनीलला योग्य वाटत नव्हतं. तज्ज्ञांकडे गेल्यावर तज्ज्ञांनी भावेशला तपासलं. पहिल्या सेशनमध्ये त्याच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या आणि औषध गोळ्या सुरू करण्यात आल्या. काही दिवस निघून गेले, मात्र त्या औषधाचा आणि त्या ट्रीटमेंटचा भावेशवर काहीच परिणाम झालेला दिसून येत नव्हता. दुसऱ्या वेळेस परत भावेशला पुन्हा तपासण्यात आलं, मात्र तरीही काहीच फरक पडला नव्हता. आणि आता भावेश रात्री अपरात्री सुनीलभाईंची जाऊन कॉलर पकडीत असे आणि रागातच सुनीलभाईंना बोलत असे, चल मला पावागडच्या ढोकाळे रोडवर सोडून ये, मला इथे का आणला आहेस? मात्र भावेश असे प्रकार का करतो आहे यामागे काही भुताटकीचा संबंध असेल ही गोष्ट सुनीलभाईंच्या लक्षातच येत नव्हती आणि ते त्याला ओरडत असत. एखादी तोंडामध्ये चापट मारून चल जा, जाऊन झोप असं त्याला धुडकावून लावत असत. आता या गोष्टीला सुनीलभाई पुरते वैतागले होते. जिग्नेशही घरामध्ये पिऊन येऊन शिवीगाळ करत होता. आईवडिलांना धमकवायचा, भावेशवर सूड उगवण्याची वार्ता करीत असे. सुनीलभाई आणि त्यांची पत्नी आता घरामध्ये पूर्ण गोंधळून गेले होते. हे अचानक काय सुरू झालं आहे घरामध्ये? आणि आता भावेशला पुन्हा तिसऱ्या वेळेला तिसऱ्या वेळेला मनोरुग्ण तज्ज्ञाकडे नेण्यात आलं आणि सुनील अक्षरशः रडकुंडीला आला आणि म्हणाला, डॉक्टर, माझ्या मुलाला काय झालं आहे? का बरा होत नाही तो? एवढे उपचार आपण करतो आहे पण त्यात काहीच परिणाम होत नाही, असं का? आता मात्र डॉक्टर सुनीलला म्हणाले, सुनील भाई, मी माझा पूर्ण प्रयत्न केला आहे, पण तरीही भावेशमध्ये जर सुधारणा होत नाही तर तुम्ही भावेशला गुजरातमध्ये असणाऱ्या साळंगपूर धाम येथे घेऊन जा. तिथे मारुतीरायाचं मोठं जागृत देवस्थान आहे. भावेश तिथेच बरा होईल. मी डॉक्टर असूनही असं बोलतो आहे याचं तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, पण कधीकधी जी गोष्ट औषधाने बरी होत नाही तिथे देवाची कृपाच असावी लागते. एक प्रयत्न करून बघा, नक्कीच भावेशला बरं वाटेल. सुनीलभाईंना ही गोष्ट जरा विचित्र वाटली आणि ते घरी निघून आले. आणि एक दिवस त्यांचे फार जवळचे एक मित्र मनीष शहा त्यांना भेटण्यासाठी आले होते. इकडच्या तिकडच्या गप्पा आणि विचारपूस झाल्यावर सुनीलभाईंनी आपल्या मुलाची अवस्था मनीष शहा यांना सांगितली आणि आता डॉक्टरांनीही हात टेकले आहेत. ते गुजरातल्या असणाऱ्या एका मारुतीच्या स्थानाबद्दल काहीसं बोलत होते. काय करावं काही सुचत नाही. एवढ्यात पटकन मनीष शहा म्हणाले, म्हणजे मारुतीचं देवस्थान गुजरातमधलं साळंगपूर? अरे मग बरोबर बोलले डॉक्टर. जी गोष्ट औषधाने बरी होत नाही याचा अर्थ काहीतरी भूतपिसाच्या असल्याचा विषय वाटतो आहे कदाचित. तुझ्या मुलावर काहीतरी बाहेरची बाधा झाली असावी. आणि हो, मीही खूप ऐकलं आहे त्या मारुतीच्या स्थानाबद्दल. खूप जागृत देवस्थान आहे ते. एक वेळ भावेशला तिथे घेऊन तर जा.
त्यांच्या ह्या वार्ता चालूच होत्या. एवढ्यात तिथे भावेश आला आणि मनीषकडे पाहून म्हणू लागला, मी तिथे मरत होते, यांनी मला पाणी पण दिलं नाही आणि माझा नवरा जो मला मारझोड करत होता त्यालाही माझ्यासोबतच घेऊन आले. यांनी माझ्यासोबत चांगलं केलं नाही. मी याला कधीपासून सांगते आहे मला नेऊन माझ्या त्या ढोकाळी रोडवर सोड, पण हा ऐकतच नाही. मनीष शहांच्या अंगावर थोडा शहारा आला. मात्र धीर करून त्यांनी भावेशला विचारलं, हा हा सोडतो, पण कोण आहेस तू, नाव काय तुझं? तसा आता तो बारा वर्षाचा भावेश म्हणाला, माझं नाव संगीता आहे. हे ऐकून सुनीलही आश्चर्याने डोळे मोठे करून भावेशकडे पाहतच राहिला. आता मात्र सुनीलने भावेशला विचारलं, कोण तुझा नवरा आणि आम्ही त्याला कधी आणलं इकडे? एवढ्यात भावेशमधील ते संगीताचं प्रेत म्हणालं, कधी आणलं? दिवसभर तर दारू पिऊन मरत असतो, बघत नाही का आता? मात्र सुनीलला लक्षात आलं, त्याचा भाऊ जिग्नेश अचानक दारू का प्यायला लागला आहे. हा काहीतरी नक्कीच भूतबाधेचा प्रकार दिसतो आहे. पण एकाच वेळेला दोघांना कसं काय भूतबाधा होऊ शकते आणि कुठे कशी? मात्र आता सुनीलभाईंनी ठरवलं की आता तर सांग साळंगपूरला जावेच लागेल. जे काही आहे त्याचा एकदाचा सोक्षमोक्ष लावायलाच हवा. आणि दुसऱ्या दिवशी साळंगपूरला जायचं नक्की झालं. मात्र भावेश आणि जिग्नेश काहीसे जास्तच थैमान घालू लागले. ते दोघं गाडीत बसायला तयारच होईनात. अवघा बारा वर्षाचा मुलगा मात्र चार जणांना आवरत नव्हता. कसं तरी धरून बांधून त्याला गाडीत बसवण्यात आलं आणि जिग्नेश त्याने तर कहरच केला. जो कोणी त्याच्याजवळ त्याला धरायला जात होता त्याला तो जवळ असणारी कोणतीही वस्तू फेकून मारित होता. कोणालाच जवळ येऊन देत नव्हता. मात्र त्यालाही कसंबसं धरून बांधून गाडीत टाकण्यात आलं आणि आता गाडी सुसाट वेगाने निघाली गुजरातच्या साळंगपूरच्या मारुतीरायांना भेटायला. आणि तिथे गेल्यावर तेथील जे महाराज होते त्यांनी यांना नारायण कुंड म्हणून असलेल्या पवित्र कुंडामध्ये स्नान करायला लावलं आणि मग यांनी तेथील जे महंत महाराज होते त्यांची भेट घेतली. भावेशला त्यांच्यासमोर बसवण्यात आलं आणि भावेशवर पवित्र जल शिंपडण्यात आलं आणि उदबत्ती फिरून भावेशमध्ये जी प्रेतात्मा होती त्या प्रेतात्माला तिथे येण्यासाठी भाग पाडलं त्या महाराजांनी. एवढ्यात भावेश जोरजोरात किंचाळू लागला आणि भावेशमध्ये जी प्रेतात्मा होती तिने आपलं स्वरूप दाखवायला सुरुवात केली. महाराजांनी तिला कठोर शब्दात विचारलं, कोण आहेस तू आणि का या मुलाला पकडला आहेस? काय बिघडवलं आहे या मुलाने तुझं? सोड त्याला. तसं ती प्रेतात्मा आता बोलू लागली, मी संगीता आहे, संगीता. या पोराला मी पावागडच्या ढोकाळी रोडवर जखडला आहे. हा पोरगा माझ्या जागेवर लघुशंका करीत होता. त्या रोडवर मी मरत होते. माझा ॲक्सिडेंट झालं, पण या लोकांनी या लोकांनी मला पाणी देखील पाजलं नाही आणि उलट तिथे येऊन हा लघुशंका करीत होता. नाही सोडणार मी याला, सोबतच घेऊन जाणार. तसं महाराजांनी त्या प्रेतात्माला तिथे असणाऱ्या मारुतीरायाच्या मूर्तीकडे बघायला सांगितलं. मात्र ती प्रेतात्मा त्या मूर्तीकडे बघायला तयारच होईना.
शेवटी महाराजांनी त्या प्रेतात्म्याला सांगितलं, तू या मुलाच्या शरीरातून निघून जा, तुला एकवीस दिवसाचा टाइम देतो आहे, जर तू ऐकलं तर तुला नारायण कुंडामध्ये मुक्ती भेटेल, तू या प्रेतयोनीतून मुक्त होशील. आणि आता भावेशला मंदिरात बसवण्यात आलं. आता जिग्नेशही काहीसा शांत झाला होता मंदिरात जाऊन, कारण त्या मंदिराचं आणि त्या मारुतीरायाच्या मूर्तीचं महत्त्वच खूप मोठं होतं. जो त्या मंदिरात जाऊन पहिलं पाऊल टाकतो त्याच्यासोबत जे काही भूतपिशाच प्रेत असतं ते तिथे एका क्षणात निघून जातं आणि त्या व्यक्तीला काही क्षणातच बरं वाटतं. जिग्नेश सोबतही असंच काहीसं झालं. त्याने मंदिरात पाऊल ठेवताच त्याला काय झालं कोणास ठाऊक, तो मारुतीच्या मूर्तीकडे स्तब्ध होऊन पाहतच बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्याला कसलीशी अनुभूती झाल्यासारखं झालं आणि तो एकदम शांत झाला. मात्र त्यांनी तिथे मोठ्याने मारुतीरायाला सांगितलं की मारुतीराया, याच्यापुढे दारूला हात लावणार नाही. क्षणात घडला होता हा चमत्कार. आता सुनीलभाई यांचं कुटुंब परत आपल्या घरी आलं होतं आणि आता जिग्नेशने दारू पिणंही सोडून दिलं होतं आणि भावेशही थोडा बरा झाला होता, कारण त्याच्या आत असणाऱ्या प्रेताला त्या महाराजांनी एकवीस दिवसाचा टाइम दिला होता. या दिवसात निघून जा. आता भावेश नेहमीसारखा आपल्या मित्रांसोबत खेळायला जात होता. थोडा नॉर्मल झाला होता भावेश आता. आणि आता वीस दिवस होऊन गेले होते आणि हा एकविसावा दिवस होता आणि भावेश मित्रांसोबत मैदानात खेळत होता. अचानक काय झालं कोणास ठाऊक, भावेश पळता पळता खाली पडला आणि त्याच्या नाकातून रक्त वाहू लागलं. त्याचे मित्र हे पाहून घाबरले. आता भावेशला मित्रांनी त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला शुद्धीवर आणलं आणि त्याच्या घरी पोहोचवलं. आणि नंतर भावेशला परत एकवीस दिवसाने साळंगपूरच्या मंदिरात नेण्यात आलं आणि त्या महाराजांनी सांगितलं, काळजी करण्याचं काहीच कारण नाही, ती प्रेतात्मा याच्या नाकावाटेच आत गेली होती आणि आता नाकावाटेच ती बाहेर पडली आहे. हे त्याचंच कारण आहे की याच्या नाकातून रक्त वाहून गेलं. आता याला दिलेली आणि तुम्हाला दिलेली जी पूजा आहे ती तुम्ही नियमित करीत राहा, असं सांगून आणि मारुतीरायाचं दर्शन घेऊन सुनीलभाई आणि भावेश परत आपल्या घरी परतले. आणि त्यानंतर भावेशला पुन्हा कधीच या भूतबाधेचा त्रास झाला नाही. आणि सुनीलभाई पोलीस खात्यात नोकरीला होते, त्यामुळे त्यांनी या गोष्टीची चौकशीही करून घेतली. पावागडच्या ढोकाळी रोडवर कोणा संगीता नावाच्या महिलेचं ॲक्सिडेंट झालं होतं का, अशी एखादी केस होती का? मात्र तिथे सुनीलभाईंना समजलं की हो, तिथे संगीता नावाच्या एका महिलेचा आपल्या पतीसोबत ॲक्सिडेंट झाला होता आणि ते जागेवरच मरण पावले होते. हे ऐकून सुनीलभाईंनी मारुतीरायाचं स्मरण केलं आणि सुनीलभाईंची श्रद्धा साळंगपूरच्या हनुमानजी दादांवर बसली, ती अगदी कायमची. मित्रांनो, खरंच खूप महिमा आहे या साळंगपूर हनुमानजी दादाची. कोणाच्या जीवनात जर खरंच असं काही त्रास असेल त्यांनी एकवार साळंगपूरच्या हनुमानजी दादांच्या मंदिराला नक्की भेट द्यावी.
मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.